आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
ईव्हीएम हटाव बॅलेट पेपर लाव अशा घोषणेत दिले निवेदन. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडी चांदवड व भारतीय बौद्ध महासभेच्या संयुक्त विद्यमाने चांदवड तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना निवेदन. उपयुक्त विश्वतेने आम्ही भारताचे नागरिक म्हणून माझ्या देशातील संविधान व लोकशाही जिवंत राहावी तसेच मतदान पारदर्शक पद्धतीने व्हावे, जेही मतदान प्रक्रिया हलविण्यासाठी बॅलेट पेपरचा वापर करावा व ईव्हीएम हटाव यासाठी भारत देशात चाललेला सत्र यांना जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. राष्ट्रीय संविधान बचाव अभियान वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने ईव्हीएम आता बॅलेट पेपर लाव यासाठी चांदवड तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे चांदवड शहर अध्यक्ष योगेश कचरू जगताप यांच्या अध्यक्षतेखाली व भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष उत्तम पुंजाराम वानखडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तिथून सर्व कार्यकर्ते तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी शांततेने रवाना झाले. वंचित बहुजन आघाडी चांदवड व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा उपाध्यक्ष आनंद बनकर, तालुका अध्यक्ष संतोष केदारे, अध्यक्ष मंगेश केदारे, शहर सचिव आकाश अहिरे, संघटक अंबादास वानखेडे, उत्तम रघुनाथ बनसोडे, भारतीय बौद्ध महासभा कमिटी चांदवड उत्तम पुंजाराम वानखेडे, सरचिटणीस भास्कर आनंदा संसारे, कोष अध्यक्ष भाऊसाहेब सीताराम उबाळे, बापू शिवराम वानखेडे, वृषालीताई प्रभाकर वानखेडे, ज्ञानेश्वर देवीदास गांगुर्डे, रमेश पांडुरंग संसारे, काशीनाथ राघोजी केदारे, प्रकाश श्रीधर एडिंजे, भाऊसाहेब सीताराम अहिरे, विद्याताई युवराज अहिरे, रंजनाताई आनंद कापडणे, सूर्यकांत कचरू गरुड, प्रकाश निवृत्ती वानखेडे, गोरक्षनाथ हिरे, ज्ञानेश्वर उबाळे, रामभाऊ नारायण केदारे, भीमराव शिवराम वानखेडे, बाळू रघुनाथ कसबे, काशीनाथ रंभाजी वानखेडे, बाळासाहेब निवृत्ती यडिंजे आदी कार्यकर्ते यांनी सहभाग नोंदवून आपले निवेदन तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांना सुपूर्द केले. निवेदन देताना कोणतेही गालबोट लागू नये याची दक्षता वंचित बहुजन आघाडी यांनी व भारतीय बौद्ध महासभा यांनी परिपूर्ण काळजी घेतली. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.